जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. दलित समाजावर सतत होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ आणि दलित समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी भगवान सोनवणे यांच्या नेतृत्वात जामनेर तहसील कार्यालयावर पॅन्थर is बॅकचा भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. कन्याशाळा येथून प्रारंभ झालेला हा धडक मोर्चा शहरातून घोषणाबाजी करत शिस्तबद्ध रीतीने मार्गक्रमण करत जामनेर तहसीलवर धडकला. मोर्चामध्ये हजारो भीमसैनिकांसह महिला आंदोलकांची उपस्थिती लक्षणीय होती. या प्रसंगी उपस्थितांना मान्यवरांनी मार्गदर्शन सुद्धा केले. यानंतर पॅन्थर is बॅकच्या शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार नामदेव टिळेकर यांना सादर केले.
जामनेर शहरातील पोलीस स्टेशन या ठिकाणी या ठिकाणी आज तालुका अध्यक्ष भगवान सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पॅन्थर is back हा भव्य असा मोर्चा या ठिकाणी आज उपस्थित झाला असून आपण या मोर्चाबद्दलची संपूर्ण माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज या ठिकाणी जेवढे गट तट बाजूला ठेवून आम्ही सर्व दलित ऐक्याच्या माध्यमातून या ठिकाणी पॅन्थर is back या नावाच्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि यामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की बऱ्याच ठिकाणी दलितांवर जे अन्याय अत्याचार होतात, परभणी जिल्ह्यात पूर्ण गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीवर जे दगडफेक झाली त्याची चौकशी होऊन त्यांना अटक करण्यात यावी. तसेच आले अनेक दलितांच्या जीवन मरणाच्या जीवन किंवा ज्या प्राथमिक मागण्या असतात त्याच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही मोर्चा काढला आहे. दुसरी मागणी अशी की या जमान्यामध्ये महागडं शिक्षण झालं असून नोकर वर्गांचे पाचवा आयोग, सहावा आयोग, सातवा आयोग, आठवा आयोग लागू राहिले, एक एक लाख रुपये पगार होऊ राहिले त्यांच्यावाले. इकडे महागाई वाढते आणि सरकार गरीब बेरोजगार मजूर जो आहे त्याच्याकडे लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. म्हणून बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आणि स्कॉलरशिपमध्ये जे आमच्या वेळेस समजा पंचवीस तीस वर्षापासून जे स्कॉलरशिप मिळत होती तेच स्कॉलरशिप आजही मागासवर्गीय विद्यार्थ्यांना मिळत आहे. आणि या मागासवर्गीय विद्या विद्यार्थ्यांना यांच्या शिक्षणापासून वंचित राहण्यासाठी हे या वेळेस असं वाटतं मला की एखाद्या वेळेस सरकार डावपेच खेळत असेल म्हणून त्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करून त्यांना नियमित दरवर्षी स्कॉलरशिप देण्यात यावी. तसेच या तालुक्यामध्ये गायरान जमिनी आणि वन विभागाच्या जमिनी जे दलित आदिवासी लोक जे जमिनी पस्तीस चाळीस वर्षापासून कसतात, अजून शासनाने त्याच्या नावावर त्या जमिनी केल्या नाहीत. म्हणून हे प्रामुख्याने एक मागणी आहे की त्यांच्या नावावर शासनाने जमीन करून द्याव्यात. आणि अशा अनेक प्रकारच्या मागण्या या ठिकाणी आहेत. तसंच जळगावमध्ये समाज कल्याण विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक भवन या नावाने एक मोठं भवन या ठिकाणी चार कोटी खर्च करून शासनाने बनवलं आहे. त्याला जवळजवळ आठ वर्ष झालेत, अजूनपर्यंत सुद्धा त्याचा लोकार्पण सोहळा झाला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आपले मंत्री महोदय कोणाच्या वाढदिवला वाढदिवसाला येतात, भूमिपूजनाला येतात, पण एवढं चार कोटीचं सामाजिक भवन त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावानं उभारलं असून आणि त्यांना त्या वेळ मिळत नाही ते सामाजिक भवन लोकार्पण सोहळा करण्यासाठी. तर माझी एक विनंती आहे कलेक्टर साहेबांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक भवनाचं या ठिकाणी लवकरात लवकर लोकार्पण सोहळा व्हावा आणि अशा बरेच मागण्याचं निवेदन या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आणि जर का या या मागण्या आमच्या मंजूर नाही झाल्यात तर अजून आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आंदोलन करू आणि आंदोलन उग्र स्वरूपाचं असेल त्याला मग हे शासन प्रशासन जबाबदार राहील याची त्यांनी पूर्णपणे दखल घ्यावी.
तर आपण पाहिलं, त्यांनी आपल्याला या मोर्चाबद्दलची अधिक माहिती दिलेली आहे व त्याचप्रमाणे त्यांच्या प्रमुख मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी जामनेरचे तहसीलदार टिळेकर साहेबांकडे त्यांनी निवेदन देखील केलेले आहे व त्यांनी आवाहनही केले आहे की आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, नाहीतर या आंदोलनाला तीव्र असे स्वरूप धारण हो होण्याची दाट शक्यता आहे. कॅमेरामॅन विकास इंगळेसह मी Minal Chaudhari, J B N Maharashtra news, Jamner.
Jamner बस स्थानकासमोरील मुख्य रस्त्यावर घाणीचे प्रचंड साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यातच पावसामुळे चिखल निर्माण झाल्यामुळे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना चालणे सुद्धा मुश्किल झाले आहे. या परिसरात नगर परिषदेने स्वच्छता मोहीम राबवण्याची गरज निर्माण झाली असून अन्यथा या परिसरात साथीचे रोग पसरण्याची भीती निर्माण झाली आहे.
आपण आलेलो आहोत जामनेर शहरातील जळगाव रोड या ठिकाणी. या ठिकाणी विशाल बियर बार ते विकास प्रोव्हिजनपर्यंत जी गटार बांधण्यात आलेली आहे ती गटार फार दिवसांपूर्वीपासून बांधलेली असून देखील त्यावर अजूनही धापे टाकण्यात आलेले नाही व त्या त्याचबरोबर या गटारीतून पाणी पास होण्यासाठी अजूनही कुठला मार्ग देखील नाही. त्यासाठी या ठिकाणी खूप असे घाणीचे साम्राज्य हे माजलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे व्यापारी, ज्यांचे ज्या व्यापाऱ्यांचे या ठिकाणी दुकानं आहेत त्यांना या सर्व समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, यांच्या त्यांच्या तक्रारी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
माझं श्री सद्गुप्पा भोजनालय नावाने हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी. आम्ही गेल्या वर्षापासून बांध रोडाचे बांधकाम चालू आहे, रोडाचे काम चालू आहे, त्यासाठी चांगल्या रोडाचे प्रतीक्षित आहेत. हे काम गटारीचे आता महिनाभरापासून झालेलं आहे. खोदून सनी केलेलं, त्यांनी गटार बांधली तर घरी त्याच्यावरती ढापे नाही टाकले, त्यामुळे कचरा त्याच्यात संपूर्ण गेला. कचरा काढायला नगरपालिकेला सांगितलं गेलं तर नगरपालिकेतले कर्मचारी सांगतात की आमच्याकडे गटर हँडओव्हर झालेली नाही, तुम्ही बी अँड सीकडे जा.
बी अँड सीला विचारलं, बी अँड सीच्या साहेबांनी ठेकेदारांना फोन लावला, त्यांनी त्यांच्याकडून गटर काढून घेतली. चार पाच दिवसानंतर गटर काढली. गटर काढल्यानंतर घा कचरा आपण बघत आहात जसाचा तसा आहे. कचरा उच- उचलण्यासाठी नगरपालिकेला परत फोन केला तर स- समोरचे अधिकारी म्हणतात आमच्याकडे ती अजून तुम्हाला एकदा सांगितलं ना, आमच्याकडे हँडल केलेली नाही आहे गटार, तुम्ही का म्हणायचं आम्हाला परेशान करता, त्यांना ठेकेदाराला उचलायला लावा. तर असे हे मी त्यांना तेच विचारलं, म्हटलं मग तुम्ही मला लेखी लिहून द्या, जर का तुम्ही गटाराचा कचरा उचलू शकत नाही गटाराच्या बाहेरील तर तुम्ही मला लेखी द्या. ते म्हणतात सी ओ साहेब मॅडमशी भेटा म्हणे. मॅडम म्हणतात की हो करून देते, काही केलं नाही. अ, समिती प्रमुख, सफाई समिती प्रमुख अशोक बोनेरकर यांनाही सांगितलं की आपण अ, माझे अ, हा कचरा उचलून द्या, म्हणजे घाणीचं साम्राज्य अ, पसरलेलं आहे पूर्ण मार्केटमध्ये. तेही हो म्हणतात, पण काम कोणी काही करत नाही. आज पाहिलं तर आपल्या नगरपालिकेमध्ये अ, नगराध्यक्ष हे बी जे पीचे आणि खालील सर्व पदा समित्यांचे प्रमुख आहेत, सर्व पक्षांचे आहेत, म्हणजे सर्व पक्षीय सत्ता जामनेरमध्ये, सर्वांना समान संधी आहे, पण काम करायला कोणी तयार नाही. का तर फक्त कर्मचारी, नगरपालिकेतले कर्मचारी अ, मुजोर झालेले आहेत, त्यांना कुठलंही अ, शासन करत नाही, कोणी त्यांना तंबी देत नाही आणि त्यांच्याकडून काम करून घेत नाही. नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांची बदली दुसऱ्या नगरपालिकेत पण झाली पाहिजे, तरच ते कामाला लागतील, नाही तर अ, असेच राहतील. तर एवढं माझं सांगणं आहे. आणि सफाई झा लवकरात लवकर होऊन जामनेर स्वच्छ झालं पाहिजे हे नामदार गिरीश महाजनांचं स्वप्न आहे. या स्वप्नामध्ये अ, न- नगरपालिकातले कर्मचारी अडसड बनत आहे हे मी आपल्याला सांगू इच्छितो आहे.
इथे आमचं दुकान आहे किराणा. ते किराणा दुकानासमोरही भरपूर घाण पडलेली असते आणि गिरायकांना येणं तकलीफ होते. गिराईक आमच्या नावाने बरोबर करता की तुम्ही लक्ष हे करा बा, रस्ता करा, वरती चढायला पायऱ्या करा, पण ते होत नाही काम. ते काम अपूर्ण असल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही पायऱ्या वगैरे.
ब्लॉक झालेला आहे, ते ओपन जर झाले ना त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह क्लिअर होईल.
आनंदनगरचा रस्ता
हा आनंदनगर रस्ता जो आहे तो जर मेन क्लिअर केला ना, कारण प- घाण जर आहे ती पडते पडते पण पाणी त्याच्यामुळे पास झालं तर वाहून जातं ना सर्व, आणि ते वाहून जाणं महत्वाचं आहे.
परत धापे टाकण्या धापे टाकणं गरजेचं.
हे तर करतील तेव्हा करतील, धापे करण्यापेक्षा ते मेन आहे तिथलं. ते जर क्लिअर केलं पाणी पूर्ण पास होतं. पाणी पूर्ण पास झाल्यामुळे होत नाही तो, त्याच्यामुळे तिथे घाण साचून राहते ना. कितीही केलं तरी तेच होईल. धापे टाकले थोडं जास्त जास्त जमा होईल त्याच्यात. ते क्लिअर करणं महत्वाचं आहे.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य हे पसरलेलं आहे व येथील व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या तक्रारीनुसार आपणास हेही समज समजून येत आहे की पालिका प्रशासन याकडे व्यवस्थित असे लक्षही देत नाही. तरी पालिका प्रशासनाने प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी असे आवाहन ते या ठिकाणी करत आहे. कॅमेरामॅन विकास इंगळेसह मी Minal Chaudhari, J B N Maharashtra news, Jamner.
अमरनाथ यात्रेला गेलेल्या भाविकांच्या गाडीवर अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि यात सात भाविकांना ठार केले. या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध नेरी येथील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून करण्यात आला. या प्रसंगी अभाविपच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचे पोस्टर जाळून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा सुद्धा दिल्या. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा J B N Maharashtra news. नमस्कार.